कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील रयत गुरुकुल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृती अभियान अत्यंत उत्साहात राबवलं. या अभियानाचा भाग म्हणून इयत्ता 5वी ते 9वीच्या 100% विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांना मतदार जागृती संदर्भातील पत्र लिहिली. मतदान संदर्भातील घोषवाक्य असलेले तक्ते घेऊन गावातील प्रमुख मार्गावरून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. इयत्ता 7वीच्या विद्यार्थिनींनी सौ मंजुषा कुलकर्णी लिखित पथनाट्याचं अत्यंत प्रभावी सादरीकरण कुंभोजचं मुख्य बसस्थानक चौक, दीपक चौक, भगवान आदिनाथ चौक तसेच गावातील मुख्य चौकामध्ये केलं. यासाठी भरत भोसे, सहाय्यक शिक्षिका स्वाती नाडे, क्रीडा शिक्षक चेतन अकिवाटे यांच्यासह मुख्याध्यापक सागर माने यांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.